नमस्कार मित्रमैत्रिणींनो, डॉक्टर संग्राम पाटील बोलतो. मित्र हो, आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांना मारायला दोन मारेकरी त्यावेळच्या पुण्यातील सनातनांनी, जातीयवाद्यांनी पाठवले होते. <clears throat> पण पुढे या मारेकऱ्यांचं काय झालं याच्याबद्दल आपल्याला फारशी माहिती नसते, कारण हे फार कुठे चर्चेलं जात नाही, त्यांची नावं पण आपल्याला माहीत नसतात. तर या दोन मारेकऱ्यांचं पुढे काय झालं हे मी तुम्हाला थोडक्यात या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. ही माहिती मी क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले हे डॉक्टर नवनाथ शिंदेंचं जे पुस्तक आहे याच्यातून, हे जिजाई प्रकाशनाचं पुस्तक आहे, यातून घेतलेले आहे. तर आपल्याला माहित आहे की 1 जानेवारी 1848ला पहिली मुलींची शाळा पुण्यात सुरू केली. ही पहिली इंडिजनस शाळा होती, म्हणजे भारतात तयार झालेल्या महिला शिक्षकाने, पहिल्या महिला शिक्षिकेने सुरू केलेली ही शाळा. तर या शाळेनंतर त्याच वर्षी शाळा सुरू व्हायचा वेगवेगळ्या भागात पुण्याच्या झपाटा सुरू झाला, सपाटा सुरू झाला आणि वेगवेगळ्या वाड्या वस्त्यांमध्ये पुण्यातल्या ज्या पेठा आहेत, इन्क्लुडिंग तिथले महारवाडे, इथे या शाळा सुरू व्हायला लागल्या. तर हे सुरू झाल्या झाल्या तिथले जे पुण्यातले जे पुरोहित वर्ग होता, जो जातीयवादी पुरोहित वर्ग, ज्याचा या सगळ्या सुधारणांना विरोध होता, या शिक्षण प्रसाराला विरोध होता आणि विशेषतः महिला, अस्पृश्य, शूद्र यांच्या शिक्षणाला विरोध होता, कारण हे ब्राह्मण धर्मानुसार हे वर्ज्य आहे, हे अलाउड नाहीये. तर या लोकांनी कुरकुर करायला सुरुवात केली आणि शाळा जशा वाढायला लागल्या तर मग यांची अस्वस्थता खूपच वाढली. आणि हे पुणे म्हणजे जस्ट पेशवाई संपलेली होती, त्यामुळे तिथे ब्राह्मणवादाचा अत्यंत स्ट्रॉंग पगडा होता, वर्चस्ववाद होता तिथे, वर्णवर्चस्ववाद होता. आणि अशात एक शूद्र व्यक्ती आपल्या महिलेला घेऊन शूद्रांना, अस्पृश्यांना, मुलींना शिक्षण देतो, हे धर्माच्या विरोधातलं काम आपल्याच बालेकिल्ल्यात, आपल्याच गडात केलं जात आहे, हे त्यांना सहन झालं नाही. त्यामुळे मग ते महात्मा फुलेंच्या वडिलांकडे, जे प्रतिष्ठित शेतकरी होते, त्यांचा व्यवसाय होता बेसिकली, गोविंदराव फुले, त्यांना आबा म्हटलं जायचं, यांच्याकडे येऊन ते तक्रार करायला लागले. आणि हे पुरोहित वर्गच नाही तर त्यांचे स्वतःच्या जातीतले लोक देखील येऊन म्हणायला लागलेत की कशाला त्याला शिकवायला लावतोय, कशाला सुनेला बाहेर पाठवतोय, कशाला धर्माच्या विरोधात, आणि हे काय शोभतं का, वगैरे वगैरे. आणि ते जरी स्वतः लिबरल असले, उदारमतवादी असले, तरी ही बाहेरची मंडळी येऊन त्यांना त्रास देऊ लागली आणि धमक्या देऊ लागली, वाईट टाकलं जाऊ, धर्मभ्रष्ट करतो का, वगैरे वगैरे. मग आबांनी म्हणजे गोविंदराव फुलांनी मुलाला, सुनेला समोर बसवलं, समजून बघितलं, त्यांनी काय ऐकलं नाही, आपलं काम चालूच ठेवलं.
आणि झालं असं की याच काळामध्ये महात्मा फुलेंनी आपलं तृतीय रत्न नावाचं एक नाटक प्रकाशित केलं आणि ते गाजायला लागलं. आणि महात्मा फुले ठिकठिकाणी जाऊन भाषणं करत होते. या भाषणांचं एक संकलित करून ज्योतिबांची भाषणे नावाचं एक बुक पब्लिश केलं, संपादन करून सावित्रीबाई फुलेंनी. तर हा सगळा जो त्यांचा वेगाने चालणारा जो प्रचार होता शूद्र अतिशूद्रांसाठी, महिलांसाठी, हा खूपच असह्य झाला त्या लोकांना, ते जे सनातन पुरोहित वर्ग होता. त्यामुळे त्यांनी ठरवलं की हा सांगून पण ऐकत नाही, याला घरून धमकी मिळाली तरी ऐकत नाही, मग याचं करायचं काय, तर याला संपवायचं. आणि ज्योतिबा आणि सावित्रीबाई फुले यांना संपवायसाठी सुपारी देण्यात आली. बघा, हे सिमिलर आहे. असं वेळोवेळी बहुजनांसाठी काम करणारे, समतेसाठी काम करणारे महापुरुष हे संपवले गेलेले आहेत. तुकाराम महाराज देखील असेच गेले आहेत. वेगवेगळे वारकरी पंथाचे जे संत ज्यांनी समाध्या घेतल्या, जलसमाध्या घेतल्या, हे सगळे असेच संपलेले आहेत. तर यांना संपवायसाठी दोन गरीब लोकांना निवडण्यात आलं. त्यांना हजार हजार रुपयाची सुपारी देण्यात आली की तुम्ही यांना संपवा, तुम्हाला आम्ही हजार हजार रुपये देऊ. आणि त्या दोघांनी मग आपले चाकू घेतले चांगले धारदार आणि एका रात्री छतावर चढून, जिथे महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले राहत होत्या, छतावरून ते मागच्या बाजूला त्यांनी उडी मारली आणि मागच्या दरवाजाने दरवाजा तोडून तिथे आत एंट्री केली. आणि आत आल्यावर ज्योतिबांनी विचारलं, कोण आहे, कोण आहे रे बाबा तिथे? तर हे दोघं म्हणले की मरायला तयार व्हा. मग सावित्रीबाई पुढे आल्या आणि त्या म्हणल्या की मागे सरका, इथे कशाला आले म्हणे तुम्ही, कशासाठी आम्हाला मारायला आले तुम्ही? मग ते म्हणले की आम्हाला तुम्हाला मारायसाठी हजार हजार रुपये मिळणार आहेत. मग यांनी म्हटलं की ठीक आहे, आता तुम्ही आम्हाला मारणारच आहात, तर मग तुम्ही कोण आहात आणि आम्हाला कशासाठी मारता आहात? एवढंच का, फक्त 1000 रुपये मिळवण्यासाठीच का? ते म्हणले हो. मग त्यांनी त्यांचे नावं सांगितले. एक म्हणला माझं नाव धोंडी कुंभार आणि हा जो आहे हा एकनाथ दोडे मांग. तर असे हे दोघं जण होते. तर ते म्हणले ठीक आहे, आता तुम्ही आम्हाला मारणारच आहात, आता मरणाऱ्याची शेवटची इच्छा पूर्ण केली पाहिजे, तर आमची अशी शेवटची इच्छा आहे ती पूर्ण कराल का रे भावांनो? मग त्यांनी त्यांना सांगितलं की ठीक आहे, सांगा म्हणे तुमची काय इच्छा आहे आणि मरायला तयार व्हा. मग ह्या ज्योतिबा म्हणले की आम्ही आमचं आयुष्य म्हणे या शूद्रातिशूद्र आणि मुलींच्या शिक्षणासाठी दिलंय, हे काम आम्ही वाढवतो आहोत, पण आता तुम्ही आम्हाला मारणारच आहात, पण तुमच्या घरामध्ये जे मुलं मुली असतील त्यांना तुम्ही आमच्या शाळांमध्ये टाका, म्हणजे त्यांचं कल्याण होईल आणि तुम्हाला ज्या 1000 रुपयासाठी काम करावं लागतंय अशी वेळ तुमच्या मुला मुलींवर येणार नाही. ते नोकऱ्या करतील, त्यांचं आयुष्य सुधारेल, त्यांचं भविष्य सुधारेल आणि तुमच्या पुढच्या पिढ्या सगळ्या सुधारतील, असं ते म्हणले. आणि असं ज्योतिबा म्हणतायत आणि पुढे जातायत आणि मान समोर करतायत की ठीक आहे, आता मारा म्हणे आम्हाला, मी मरायला तयार आहे. आणि हे दोघं धोंडी कुंभार आणि रोडे मांग या दोघं अगदी शांत होतात, ते खजील होतात. त्यांना लक्षात येतं की आपलं काहीतरी चुकतं आहे. ते त्या घरामध्ये बघतात, तिथे आजूबाजूला शूद्र अस्पृश्य गरिबांची मुलं मुली झोपलेले असतात त्यांच्या घरामध्ये, ज्योतिबा आणि सावित्रीबाई फुलेंच्या घरामध्ये. कारण ज्यांना सहारा नसतो, ज्यांचं काही प्रॉब्लेम असतात, ते तिथेच त्यांना शिकवायचे, तिथेच संध्याकाळच्या वेळेला कंदिलाच्या प्रकाशात प्रौढ शाळेचे वर्ग भरवायचे या गोरगरिबांना शिकायला, आणि संध्याकाळी मुलं त्यांच्याकडे जेवायचे, झोपायचे, अशी ती सोय करायचे. ते बघतात ह्या दोघांचे हातचे चाकू खाली पडले आणि ते खाली जमिनीवर लोळले, ज्योतिबा आणि सावित्रीबाईंच्या पायाशी लोळले आणि म्हटले की आमचं चूक झाली, आम्ही जे लोक आमच्यासाठी काम करतायत, आमच्या मुलींचं मुलांचं आयुष्य सुधारावं याच्यासाठी काम करतायत, आयुष्य घालवतायत, आम्ही त्यांनाच मारायला निघालो, आम्हाला माफ करा. मग सावित्रीबाई पुढे येऊन म्हणतात की अरे बाबांनो, आम्ही मेलो काय आणि जगलो काय, आम्हाला आमचं काही सोयरसुतक नाही, आम्हाला ह्या जे शूद्र अतिशूद्र आहेत, हे जे ज्यांना हक्क नाहीत, या मुली आहेत, यांना हक्क मिळवून देण्यासाठी काम करायचं आहे. तर तुम्हाला माफ केलंच, तुम्ही सुद्धा या कामात सहभागी व्हा, तुमचे पण मुलं मुली याच्यात आणा आणि यांच्यासाठी काम करा, हेच तुमचं प्रायश्चित्त. आम्ही तुम्हाला माफ केलं, आम्हाला जगणं मरणं आम्हाला आमचा काही फरक पडत नाही. आणि मग हे दोघं धोंडीराम नामदेव कुंभार आणि एकनाथ रोडे मांग हे दोघं ज्योतिबा आणि सावित्रीबाईच्या कामात सहभागी झाले. आणि पुढे काय झालं तर हे दोघं त्यांचे जे प्रौढ शिक्षणाचे वर्ग होते, रात्रीचे कंदिलाच्या प्रकाशात भरायचे, त्या वर्गांना जॉईन झाले आणि दोघांनी शिकायला सुरुवात केली. अक्षराची ओळख झाली. एकनाथ रोडे मांग याने शिक्षण घेतलं, वाचायला लिहायला सुरुवात केली आणि ज्योतिबांचा सावित्रीबाई फुलेंचा अंगरक्षक म्हणून काम करायला सुरुवात केली की कोणी आलं यांच्यावर हल्ला करायला, कोणी रिस्कमध्ये आणलं यांना, की त्यांना परतून लावायचं. आणि सत्यशोधक समाज जसं काम चालू झालं त्याचा पुढे फुल टाइम प्रचारक म्हणून गावोगावी, पुण्यात, आजूबाजूला सगळीकडे गल्लोपाल्यांमध्ये प्रचार करत फिरले एकनाथ रोडे मांग. म्हणजे सत्यशोधक प्रचारकांची जी सुरुवातीची टीम होती त्यातले सुरुवातीचे कार्यकर्ते झाले. आता धोंडीराम नामदेव कुंभार यांचं काय झालं तर हे असेच शिकले, यांना इंटरेस्ट होता धर्माविषयी वाचण्यामध्ये, म्हणून वाचायला जसं त्यांना लिहायला वाचायला यायला लागलं तेव्हा त्यांनी धर्माची पुस्तकं वाचायला सुरुवात केली आणि इतके ग्रंथ आणि पुस्तकं वाचले की ते काशीला गेले शिकायला.
आणि प्रकांड पंडित झाले धर्माच्या क्षेत्रामध्ये, सगळं वाचून काढलं. आणि 12 फेब्रुवारी 1884ला साताऱ्याला एक जाहीर वादविवाद स्पर्धा होती की जिथे धर्माच्या विषयामध्ये वादविवाद करायचे होते. या स्पर्धेमध्ये त्यांनी शृंगेरी मठाच्या शंकराचार्य आणि तिथे जमलेल्या सगळ्या ब्राह्मण पंडितांना हरवलं वादविवादामध्ये आणि त्यांना त्याचं पंडितराज हा किताब त्यांना मिळाला. आणि मग शृंगेरी मठाचा एक ट्रस्टी म्हणून त्यांना नेमण्यात आलं. त्यावेळेला त्यांनी वेदांचा डिटेल अभ्यास केला आणि वेदामध्ये काय काय चुकीचं आहे, वेदांमध्ये काय काय समाज विघातक आहे याचा अभ्यास करून त्याचं वेदाचार नावाचा एक ग्रंथ त्यांनी लिहिला. तर असे हे दोघं महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुलेंच्या संपर्कात आले. त्यांना मारायसाठी त्यांचा खून पाडलाच असता त्यांनी त्या रात्री, त्यांना कोणीच अडवू शकलं नसतं. परंतु महात्मा फुले आणि सावित्रीबाईंची मैत्री अशी होती बघा, मंगल मैत्री, त्यांचे व्हायब्रेशन्स असे होते की कोणी मारायला आलंय तरी त्याचा द्वेष नाही. जसं भगवान बुद्धाला मारायला अनेकदा लोक आले, काही प्राणी त्यांच्यावर हल्ला करायला आले, एकदा एक पिसाळलेला हत्ती त्यांच्या समोर आला आणि त्यांच्या मैत्रीच्या ज्या लहरी होत्या त्या इतक्या पॉझिटिव्ह होत्या की त्याने ते शांत झाले. तशा पद्धतीचं महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुलेंच्या प्रेमळ आणि त्या मैत्रीपूर्ण व्यवहारामुळे दोघं नमले आणि दोघांचा अंगुलीमालचा जसा नमून पुढे अंगुलीमाल भगवान बुद्धाच्या मार्गाला लागला आणि पुढे तो स्वतः बुद्ध झाला, तसे हे दोघं जे विद्याहीन होते ते विद्येच्या क्षेत्रात त्यांनी प्रवेश केला आणि विद्येविना मती गती गेली शूद्र खचले या सगळ्या चक्रातून, दुष्टचक्रातून ते बाहेर आले. एक सत्यशोधकी प्रचारक झाला आणि दुसरा धार्मिक क्षेत्रामधला एक मोठा प्रकांड पंडित झाला. असे होते महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले. यांचा सगळं साहित्य आपल्याला वाचायला उपलब्ध आहे. वाचा आणि त्याचा प्रसार करा. तुमच्या मुलाबाळांना देखील ते सांगा, म्हणजे पुढे ते देखील असेच विवेकवादी, रॅशनल होतील आणि आपल्याला असाच समाज घडवायचा आहे. जय हिंद, जय ज्योती, जय सावित्रीमाई.